नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आत्ता आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणेसाठी हे श्रीनिवास तेलीसाहेब म्हणून आहेत. आता हे स्वतः बिझनेसमॅन आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये 2 वर्ष झालं आहेत. सरांना तयार झाडं लावायचं नियोजन होतं. त्यानंतर सरांनी 2 वर्षामध्ये शेवगा असेल, पपई असेल याची लागवड केलेली आहे आणि काल आपल्याकडं चिंचेचं हे तयार चिंचेचं बुकिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर आज आपण आता ही जी भोकरदन, जालना, गेवराई जे गाडीचं नियोजन चालू आहे त्या गाडीमध्ये सर्वप्रथम सरांचा माल लोड करून उतरण्याचं नियोजन आपलं आजचं आहे. तर अशा पद्धतीने आता ही चिंच आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. आता ही चिंच म्हटलं तर PKM जातीची कोइंबतूर विद्यापीठाची असताना ही आता 60 किलोच्या बॅगमधली 4 वर्षाच्या पुढील ही प्लांट्स आहेत. आणि ह्याची जी लागवड आहे ती आपण जनरली 25 बाय 25, 30 बाय 30 या पद्धतीनं करायची आहे. 25 बाय 25वर एकरी 70 ते 80 झाडं, 30 बाय 30वर 50 झाडांचं नियोजन आपण करायचं आहे. आता ही तयार झाडं म्हटली तर मी वाकल्यामध्ये बोराडे साहेब म्हणून सभापती आहेत त्यांना दिलेले आहेत. राजू राठोड म्हणून असतील आपले संभाजीनगरचे, त्यानंतर बदनापूरमध्ये निंबाळकर असतील, तसेच क्लास 1 अधिकारी पुंडेसाहेब असतील आपल्या कानूर मेसाईचे, यांना आपण आता ही झाडं दिलेली आहेत. त्यानंतर आज आता आपण ही तेली साहेबांसाठी 4 वर्ष पूर्ण चिंचेचे अशी झाडं लोडिंग करत आहोत. आता ह्या झाडांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंग येऊन गेलेलं आहे. आता अतिपावसानंतर फ्लॉवरिंग फ्रुटिंग झडलेलं आहे त्याचं, पण बऱ्याचशा झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंग येऊन गेलेलं आहे. तर ते आता साहेबांना आपण त्या त्या वेळेला त्याचे फोटो व्हिडिओ पाठवले होते. सर कॉन्टॅक्टमध्ये गेली 2 वर्ष आहेत आपल्या. अशा पद्धतीनं शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि नियोजन करत असतात. तर शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली अशी 1 नंबरची नर्सरी आहे. तर आता शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा आणि येण्यापूर्वी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता रोपं 4 वर्षाची म्हटलं तर बघू शकतोय अशा पद्धतीनं ही खोडं बनलेली आहेत. तयार झाडं लावल्यानंतर आपल्याला 6 महिने वर्षभरातच आपल्याला याला येणाऱ्या सीझनला चिंच धरता येत्या. भैया येलेले खीच तो.
तर हे असं नियोजन आहे, बघू शकतो. आता इथं रोपं सॉर्टिंग करून व्यवस्थित तण वगैरे भांगलून हे ते रोपं भरायचं नियोजन चालू असतंय. अशी ही खात्रीशीर गॅरंटेड आणि व्यवस्थित रोपं देणारी आपली महाराष्ट्रातली अशी ही एकमेव नर्सरी आहे. शेतकऱ्यांनी नर्सरीला एक वेळ अवश्य व्हिजिट करा. मामा हे पण घ्या,
लावलंय सगळ्या आता आम्हाला.
माल व्यवस्थित घ्यायला पाहिजे हो. तर अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे, बघू शकतोय आता. आता शेतकऱ्यांनी लोडिंगचं आपल्याकडे असतंय, अनलोडिंगचं शेतकऱ्यांनी स्वतः तिथं नियोजन लावायचं आहे. 1 किलोची बॅग असेल किंवा 150 किलोची बॅग असेल, आपल्याला तिथं ते उतरून घेण्याची व्यवस्था आपण करायची आहे. अनलोडिंग हे शेतकऱ्यांकडे राहतं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा विषय असा आहे की अनलोडिंगला तुमची माणसं येतात का, तर ते शक्य नसतं आहे. ट्रान्सपोर्टच्या गाड्या असतात, ड्रायव्हर असतात सोबत. अनलोडिंग हे आपल्याला शेतकऱ्यांना करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे लोडिंग चालू आहे बघू शकतो आपण. आपली आता ही जी नर्सरी आहे ती 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. आता आपण जे गाडीमध्ये कसं नियोजन केलं जातं आहे ते बघणार आहे. लोडिंग थप्पी कशी लावली जाते, चला तर मग बघूया आपण. आता बघू शकतोय आपल्याकडे असं आता हे लॉनसुद्धा आहे आणि ते लॉन लोडिंग करायचं चालू आहे, ते सुद्धा हे बघू शकतोय असं हे चालू आहे लोडिंग. त्यानंतर बघू शकतोय आता ह्या गाडीचं नियोजन म्हटलं तर आमचे आता हे बनसोडे अण्णा आहेत, त्यांच्या अंडर हे नियोजन आहे. बनसोडे अण्णा नमस्कार.
नमस्कार.
झाडं व्यवस्थित येतात ना?
व्यवस्थित एकदम.
व्यवस्थित भरा.
बर, आम्हाला टाका युट्यूबला बघू द्या आम्हाला, आम्ही
दिसताय दिसताय सगळा महाराष्ट्र बघतोय आपल्याला, बिंदास्त राहा. तर आता बघू शकतोय इथं आमचे साबळे अण्णा आहेत, थप्पी मास्टर त्यांचे सहकारी आहेत. आता ही रोपाशी लावायची चालू आहेत. अण्णा किती रोपं आली? बरं, 11 रोपं आल्यात, 9 आल्यात.
9 आले.
हां ओके, अशा पद्धतीने 9 रोपं आलेले आहेत. अजून आपल्याला बाकी रोपं टाकायची आहेत. पूर्ण गाडीचा लोड आहे. तर आता बघू शकतो अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर असं आपण शेअरिंग करून शेतकऱ्यांना रोपं देत असतो. आता ही 4 ठिकाणी गाडी जाणार आहे आपली. सर्वप्रथम सुप्याला तेली साहेबांची उतरून पुढं गेवराई दाभाडे साहेब, त्यानंतर घनसावंगीमध्ये भांगे साहेब असतील आणि त्यानंतर भोकरदनला राजू देशमुख साहेब असतील. आता ही वेगवेगळ्या शेतकऱ्यांचा वेगवेगळा माल आहे आणि त्या पद्धतीनं आपण आता हे रोपं उतरत जात असतोय. ट्रान्सपोर्टची गाडी असत्या. तर अशा पद्धतीनं हे नियोजन चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.